नमस्कार. नंदुरबार वाहतूक शाखेची शहादा शहरातील दुचाकी वाहनांवर धडक कारवाई. अचानकपणे झालेल्या कारवाईने दुचाकी स्वारांमध्ये खळबळ. आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अचानकपणे नंदुरबार येथील पथक शहादा शहरात धडकले. नंदुरबार वाहतूक शाखेचे पथक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर, त्याचप्रमाणे नगरपालिका चौक व महात्मा ज्योतिबा फुले चौकात एकत्रितपणे थांबून असंख्य गाड्यांवरती त्यांनी कारवाई केली. असंख्य दुचाकी स्वारांना त्यांनी तपासले असता त्यांच्याकडे कागदपत्रांची अपूर्णता, त्याचप्रमाणे लायसनधारक नसल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. ज्या वाहनांची कागदपत्रे नव्हती ती वाहने जप्त करण्यात आली असून कागदपत्रे दाखवल्यानंतर पोलीस प्रशासनाने त्यांची वाहने त्यांना परत केलेली आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत वाहनधारकांवरती पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात येत होती. आपण बघू शकतो, नगरपालिका चौकात एक प्रकारे छावणीचे रूप प्राप्त झाले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक पोलीस आज हजर झाल्याने विनापरवाना नियमबाह्य वाहन चालवणाऱ्यांवरती आज गदा आल्याचे दिसून येत आहे. अनेक जण वाहतूक पोलिसांची हुज्जत घालत असल्याचेही दिसून आले. बऱ्याच वाहनधारकांनी ओळखीचा देखील फायदा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहतूक शाखा आज आपल्या निर्णयावर ठाम होते. आज त्यांनी प्रत्येकाला दंड वसूल केल्याशिवाय सोडलेले नाही. त्याचप्रमाणे ज्यांची कागदपत्रे नाहीत, ड्रायव्हिंग लायसन नाहीत, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. आपण बघू शकतो नगरपालिका चौक, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक व महात्मा ज्योतिबा फुले या चौकात मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आली आहे. वाहनधारक पोलिसांच्या विनवण्या करताना देखील दिसून आला आहे. असे असले तरी वाहतूक शाखेकडून वारंवार वाहतुकीचे नियम पालन करण्याचे आवाहन देखील करण्यात येते, परंतु वाहनधारक बेदिक्कतपणे वाहन चालवून अनेकदा अपघाताला सामोरे जातात. याच कारणाने आज ही कारवाई खूप महत्त्वाची ठरते असे म्हणता येईल. अशा प्रकारे वारंवार पोलीस प्रशासनाकडून कारवाया करण्यात आल्या तर कदाचित वाहनधारक नियमांचे पालन करतील. तीन शीट किंवा नको ते सायलेन्सर बसवून विनाकारण मोठा आवाज करून गावातून हिंडणे हे देखील थांबेल. सदरची धडक कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ताजी पवार यांच्या मार्गदर्शनाने शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, त्याचप्रमाणे नंदुरबार पोलीस निरीक्षक भरत जाधव यांच्या पथकाने केली आहे. K ten news network, Shahada.